नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. केवळ इतके दिवस उरलेत, या दिवशी जमा होणार पी एम किसानचा हप्ता. लवकर उरकून घ्या हे काम. पी एम किसान योजनेचा हप्ता जून महिन्यात जमा झाला नाही. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेचा विसावा हप्ता जुलै महिन्याच्या या तारखेला जमा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बिहार दौऱ्यावेळी हा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता कधी जमा होणार याविषयी चर्चा शेतकऱ्यांमध्ये आहे. पावसाने ओढ दिली आहे. काही ठिकाणी पेरण्या झाल्या तर काही ठिकाणी पेरण्या रखडल्या आहे. काही पट्ट्यात दुबार पेरणीचे संकट उभे टाकले आहे. अशावेळी निदान दोन हजार रुपये का असेनात पण आर्थिक हातभार लागेल म्हणून कास्तकार विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी करत आहेत. आता विसावा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे ते पुढे पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पी एम किसान योजनेचा हप्ता जून महिन्याच्या अखेरीस मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, पण हा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अठरा जुलै रोजी बिहार दौऱ्यावर आहेत. मोतीहारी येथे त्यांची सभा आहे. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या खात्यात डिजिटल पद्धतीने पैसे जमा करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येत्या अठरा जुलै रोजी पी एम किसान योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. अद्याप सरकारने याविषयी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यापूर्वी शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे. आता तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे का पहा. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता पात्र शेतकऱ्यांना मिळेल. ज्याचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत नसेल त्यांना फायदा होणार नाही. तुम्हाला फायदा होईल की नाही हे घरबसल्या तपासता येईल. P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती जा. शेतकरी कॉर्नर या पर्यायात जा. लाभार्थ्यांच्या यादीवर जा. तुमचा आधार क्रमांक, खाते क्रमांक, गेट डेटा वर क्लिक करा आणि पेमेंट स्टेटस चेक करा. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.